नमस्कार, मी अक्षदा. Maharashtra express TV news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. पलावा पूल सुस्थितीत, वाहतूक सुरळीत सुरू. आमदार राजेश मोरे यांनी केली पुलाची पाहणी. मनसे माजी आमदार राजू पाटील यांनी दुसऱ्या पुलाची अलाइनमेंट बदलल्याचा केला होता आरोप. एका आगरी भूमिपुत्र विधवा महिलेचे हॉटेल आहे, ती व्यवसाय करते. विरोधक बोलतात कारवाई करा. एकीकडे भूमिपुत्र आणि आगरी असल्याचे सांगून त्यांच्याच व्यवसायावर कारवाई करायला सांगतात, हे योग्य नाही. आमदार राजेश मोरे यांचे प्रत्युत्तर. तर त्यादिवशी उद्घाटनावेळी युती धर्मानुसार भाजपा आणि राष्ट्रवादीच्या नेत्यांना फोन करायला पाहिजे होता. यावेळी माध्यमांशी बोलताना आमदार राजेश मोरे यांनी सांगितले. ते म्हणाले, 4 तारखेला आपण हा पूल लोकांसाठी खुला केला होता. त्या दिवसापासून ते आत्तापर्यंत ट्रॅफिक सुरळीत झाली पाहिजे. कुठल्याही लोकांना, नागरिकांना त्रास होता कामा नये. म्हणूनच आज मी येथे पुलावर आलोय. सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत येथे पाहणी करायला आलोय. कुठल्याही प्रकारे या पुलाला खड्डे नाही, फक्त पाऊस असल्यामुळे काही खड्डे दिसायला लागले आहे. आज आपण बघत असाल, सुंदर आणि चांगला असा हा ब्रिज झालेला आहे. टीकाकारांचे टीका करणे काम आहे. आमचे काम लोकांचे चांगले करणे आहे. आम्ही विकास करून लोकांना त्याचे उत्तर देऊ. कुठल्याही प्रकारचा अपघात हा या पुलावर झालेला नाही. अपघात झालेला असेल तर तुम्ही पोलीस स्टेशन, RTOला त्याची माहिती घेऊ शकता. कुठल्याही प्रकारच्या अपघाताची नोंद झालेली नाही. त्यामुळे आम्ही विरोधकांकडे लक्ष न देता नागरिकांना सुविधा कशा मिळतील यावर लक्ष देतो. आपण उद्घाटन केले नाही, लोकांसाठी पूल खुला केला. त्या दिवशी वह्या वाटपाचा कार्यक्रम होता, त्यामुळे आम्ही इथे अचानक आलो. पलावा पुलाचे अर्धवट काम करून उद्घाटन केल्याचा विरोधकांकडून आरोप करत सत्ताधाऱ्यांवर टीकेचे झोड उठवल्यानंतर आमदार राजेश मोरे यांनी यावर सारवासारव करत सविस्तर माहिती दिली. त्यामुळे या राज्यकर्त्यांच्या राजकारणात श्रेयवादात सामान्य नागरिकांना खरंच काय मिळते का, हा प्रश्नच निर्माण झाला आहे.
केली आणि पुलासंदर्भात काय?
नाही, पुलाची दर दिवशी आपण पाहणी करतोय. 4 तारखेला जे आपण लोकांसाठी खुला केला होता त्या दिवसापासून आजच्यापर्यंत की ट्रॉफिक सुरळीत झाली पाहिजे, सुरळीत व्हायला पाहिजे. कुठल्या लोकांना, कुठल्या नागरिकाला कुठला त्रास होता कामा नये. आणि म्हणून मी आजही इथे पुलावर आलो. आम्ही सर्व कार्यकर्ते, शिवसैनिक, सर्व पदाधिकारी इथे बघायला आलो की आपल्या पलावा ब्रिजचं कशा प्रकारे हे झालेलं आहे. आणि मग त्याप्रमाणे आज तुम्ही बघत असाल की कुठल्या प्रकारचा या ब्रिजला खड्डा नाही, काय नाही. फक्त त्या स्टोन पावडरच्यामुळे पाऊस पडल्यामुळे खड्ड्याचं स्वरूप दिसायला लागल्यामुळे तसं दिसत होतं. आज तुम्ही बघत असाल अतिशय सुंदर आणि असा चांगला झालेला असा ब्रिज आहे. आणि त्याच्यासाठी मी आज परत इथे आलो होतो.
विरोधकांनी मोठ्या प्रमाणात तुमच्यावरती टीका केली होती, घाई केली, त्यांना भीती होती कोणी उद्घाटन करेल अशी टीका करण्यात आली.
आता लक्षात घ्या, टीकाकारांचं काम आहे.
आमच्या आदरणीय वंदनीय बाळासाहेब ठाकरे नेहमी आम्हाला सांगत असतात, म्हणजे त्यांच्या विचाराने चालणारे सर्व आम्ही आहोत आणि आमचे नेते आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेब नेहमी आम्हाला सांगत असतात की टीकाकारांचं काम टीका करण्याचं आहे आणि आमचं काम लोकांना चांगली कामं देणं, त्यांना सुरळीत प्रवास कसा होईल यामागे लक्ष देणं आहे आणि त्यांचं काम ते करू दे, आम्ही विकास करून लोकांना उत्तर देऊ, या विरोधकांना उत्तर देऊ, एवढंच आमचं म्हणणं आहे.
दुसऱ्यांदाच पाहणी केलेली आहे. विरोधकांनी असं सांगितलं की या पुलावरती अनेक अपघात झाले आहेत. सुरू केल्यापासून अजून अशा काही नोंदी आहेत का? काय अपघात झाला?
नाही, कुठल्याही प्रकारची जसं अपघात झाले असेल तर तुम्ही पोलीस स्टेशन आणि RTOला तुम्ही त्याची माहिती घेऊ शकता, पण अशी कुठल्याही प्रकारचा अपघात झालेला नाही, कुठल्या प्रकारची नोंद झालेली नाही आणि सर्व खोटं नाटं विरोधकांनी सांगितलेलं आहे. म्हणून आम्ही कधी विरोधकांनी काय बोलतो याच्याकडे लक्ष नाही देता आम्ही सतत ना सतत नागरिकांचा प्रश्न कसा सुटेल, नागरिकांना सुविधा कसं मिळेल ह्याच्यावरच आमचं लक्ष केंद्रित असतो आणि ते आम्ही तंतोतंत पाळत आहोत.
या पुलाचं उद्घाटनाला त्यांनाही आमंत्रण दिलं नाही म्हणून त्यांचा राग असा आहे असं वाटतंय का विरोधकांना?
कोणावर? नाही नाही, आपण उद्घाटन केलेलंच नाही ना लोकांसाठी. आपण तो खुला केला, काही ओपनिंग बिपनिंग झालेलाच नाही त्याचं.
भाजपचे लोक म्हणतात की कॉल मिस झाला.
नाही, त्या दिवशी रोहिदास म्हात्रे यांच्या इथे देसाईचे आमचे जे रोहिदास म्हात्रे आहेत उपतालुका प्रमुख, त्यांच्या इथे वह्या वाटपाचा कार्यक्रम होता. तिथे सर्वजण आम्ही कार्यकर्ते जमलो होतो आणि मग कार्यकर्त्यांचा ठरलं की जर आपला हा पूल तयार असेल तर आपण लोकांसाठी खुला करूया, कारण अनेक टीका बिका होत असतात. मग त्या दिवशी आलो आणि आम्हाला कॉल किंवा फोन करायला तेवढा वेळ मिळाला नाही. खरं तर आम्ही करायला पाहिजे होतं, आम्ही नाही म्हणत नाही, कारण आमचा युती धर्म आहे. भारतीय जनता पार्टी असेल, राष्ट्रवादी असेल आणि आमचा शिवसेना पक्ष असेल, मग त्यावेळेला आम्ही त्या वह्या वाटपाच्या कार्यक्रमाला आलो आणि इथे अचानक आलो आणि मग ते हे केलं, खुला केला त्याच्या.
बाजूला असा जो ब्रिजचं काम सुरू आहे, मात्र तो पण अडकलेला आहे.
नाही तर
एलिमेंट जे आहे ती चेंज केलेली आहे एका व्यावसायिकाकरता, असा विरोधकांचं म्हणणं आहे.
लक्षात घ्या, त्या बाजूला एक शेतकऱ्याचं हॉटेल आहे. आपण बोलतो शेतकऱ्यांच्या बाजूने आहोत, आम्ही बोलतो एक आगरी समाजाचा एक सुपुत्र आहे आणि एक आगरी समाजाचा शिवसेनेचा एक कार्यकर्ता महेश झाला, त्याच्या विधवाबाईचा तो हॉटेल आहे आणि जर हॉटेल वाचत असेल, त्या विधवाबाईला त्याची सुविधा मिळत असेल, तर याच्यापेक्षा काय चांगलं आहे मला सांगा ना. मग आपण एका बाजूला बोलतो आम्ही आगरी आहोत, एका बाजूला बोलतो आपल्या आगरी विधवाबाईचं आपण हॉटेल तोडायला घेणं हे योग्य नाही ना. ती पण एक आगरी मुलगी आहे, आगरी बाई आहे, तिचा पण 5-6 वर्षापूर्वी मिस्टर गेले, विधवा आहे ती. आणि व्हील अलाइनमेंट म्हणजे काही नाही, का बाजूला ब्रिज चालूच आहे त्याचं काम. आणि मराठी मुलगा आहे, मराठी बाई आहे, तिचं हॉटेल वाचलं पाहिजे ना.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्यासोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.